हाय फ्रेंड्स, मी Manisha. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी तुमच्या सर्वांसाठी आणलेली आहे खमंग अशी पालकाची भजीची रेसिपी. तर चला तर मग आपण आता भजी बनवूयात. मला पण खूप उत्सुकता आहे भजी खाण्यासाठी. तर भजी बनवण्यासाठी पहिल्यांदा मी पालक स्वच्छ धुला आणि नंतर पालक सुंदर असं बारीक कट करून घेतलेला आहे. हे बघा, सर्व पालक मी आता छान प्रकारे कट करून घेतला आणि नंतर त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर त्याला सुगंध पण खूप छान येतो आणि भजी पण खूप छान लागतात. मग त्याच्यामध्ये मी असं चांगल्या पद्धतीनं कोथिंबीर मिक्स करून घेतलेली आहे आणि नंतर मी टा हिरवी मिरची अगदी बारीक बारीक असं कट करून त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. म्हणजे खूप बारीक कट केलेली आहे हे बघा. आणि मिरच्या चांगल्या प्रकारे तिखट असल्यामुळे मी थोडं म्हणजे चवीप्रमाणे घेतलेले आहे. तर ते बारीक कट करून मी त्याच्यात टाकलेत. नंतर मी ॲड केलेलं आहे बेसन पीठ. अगदी भजी एक दोन तीन व्यक्ती खाऊ शकतात याप्रमाणे मी येथे हे ॲड केलेलं आहे. तर बेसन पीठ ॲड करून घेतलेलं आहे चांगल्या प्रकारे आणि नंतर मी ओवा ॲड केलेला आहे त्यामध्ये. ओवा टाकल्यानं भजी छान होतात आणि त्याचा सुगंध पण खूप छान येतो. नंतर टाकलेली आहे हळद, चवीनुसार मीठ, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि नंतर त्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा. एकदम पाणी टाकण्यापेक्षा जसं पाहिजे तसं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा आणि पाणी ॲड करून चांगल्या प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मी चमच्याने मिक्स करण्यापेक्षा हाताने करते कारण ते व्यवस्थित चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जाते. मिक्स करताना जसं तुम्हाला पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे ते ॲड करत जावा आणि त्यानंतर जर तुम्हाला पीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे डाळीचं तर ते पण तुम्ही ॲड करत जायचं आहे. तर हे अशा प्रकारे मी चांगल्या प्रकारे व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं त्याला तसंच भिजत ठेवलेलं आहे. त्यानंतर आता बारी आहे तळायची. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मी भजी तळणार आहे. ये आणि हे बघा, तेल गरम झाले. आता मी त्यामध्ये भज भजी सोडते. तर मी चमच्याने भजी सोडत आहे. हे बघा, छान तेल गरम झालेलं आहे आणि आता मी पहिला घाणा काढून घेणार आहे. हे बघा, छान तेल गरम झाले आणि मी चमच्याने भजी सोडत आहे आतमध्ये.
त्यानंतर आपण आता थोड्या वेळानंतर थोडंसं त्याला खालच्या साईडनं पूर्णपणे तळून घेऊन नंतर आपण त्याला वरच्या साईडनं पण तळून घेऊयात. हे बघा, तुम्हाला दिसतच असतील खूप छान कुरकुरीत आणि यमी भजी झालेली आहेत पालकाची. तर हे बघा, दोन्ही साईडनं व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे भजी तयार झालेली आहेत. तर तळून झाल्यानंतर आपण त्याला काढून घेऊयात साईडला. पालकाची भजी आपण सॉससोबत खाऊ शकतो. आणि हे बघा, मी सुंदर आता ताटात घेतलेलं आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा मी देवापुढे ठेवणार आहे, कारण घरामध्ये आपण ज्याही गोष्टी बनवतो, पहिल्यांदा बनवतो, नवीन बनवतो, ते पहिल्यांदा आपण देवाला ठेवतो आणि नंतर मग आपण खातो. तर चला मग आता मी देवाला पालकाची भजी ठेवलेली आहे, पाणीसुद्धा फिरवलेलं आहे आणि नंतर आम्ही खाणार आहोत. तर अशा सुंदर रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर बाय गाईज, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.